नमस्कार मित्रांनो, digital Marathi info या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, डिसेंबर तेवीस ला महाराष्ट्र विधिमंडळाच्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात राज्यात नवीन जिल्हा निर्मितीबाबत महत्त्वपूर्ण चर्चा झाली होती. तत्कालीन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी तेव्हा स्पष्ट सांगितले होते की सध्या राज्य सरकारने नवीन निर्माण करण्याबाबत कोणताही विचार केला नाही. जिल्हा निर्मिती आव्हानांचाही त्यावेळी त्यांनी उल्लेख केला होता. त्यामुळे प्रचंड आर्थिक खर्च आणि मुख्यालयांच्या ठिकाणावरून होणारे वाद यांचा समावेश होता. परंतु आता महाराष्ट्र राज्याच्या प्रशासकीय आणि स्थानिक विकासाचा पाया भक्कम करण्यासाठी एकवीस नवीन जिल्ह्यांची निर्मिती करण्याबाबतचा प्रस्ताव अंतिम टप्प्यात आल्याचं कळतंय. येत्या सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी याबाबतची अधिकृत घोषणा होण्याची दाट शक्यता आहे. असं झाल्यास राज्यात हा महत्त्वपूर्ण असा ऐतिहासिक बदल असेल. राज्यात सध्या अस्तित्वात असलेले छत्तीस जिल्ह्यांपैकी अनेक जिल्ह्यांचे विभाजन करून एकवीस नवीन जिल्हे तयार करण्यात येणार आहे. त्यामुळे प्रशासन अधिक सुलभ होईल, सोबतच स्थानिक पातळीवरील विकासाच्या प्रक्रिया अधिक गतिमान होतील असा सरकारचा विश्वास आहे. राज्यात जिल्हा निर्मितीचा थोडक्यात इतिहास काय, कोणत्या मूळ जिल्ह्यांचे विभाजन करून एकवीस नवीन जिल्ह्यांची यादी प्रस्तावित आहे, नवीन जिल्हा निर्मितीचे फायदे काय आहे, चला तर मग जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. भाषावर प्रांत रचना झाल्यावर तत्कालीन बॉम्बे प्रांतामधून मराठी भाषिकांचा प्रदेश म्हणून सव्वीस जिल्ह्यांचा महाराष्ट्र एक मे एकोणीसशे साठ रोजी उदयास आला. अनेक जिल्हे लोकसंख्या आणि क्षेत्रफळाच्या दृष्टीने मोठे असल्याने प्रशासकीय कामांची गैरसोय त्यानंतर समोर येऊ लागली आणि त्यामुळेच मोठ्या जिल्ह्यांतून नवीन जिल्हा निर्मिती सुरू झाली. त्यामध्ये नवीन दहा जिल्ह्यांची भर पडून महाराष्ट्रामध्ये आजच्या दिवशी छत्तीस जिल्हे आहेत. आणि असे असले तरी सध्या आजच्या दिवशी सुद्धा त्या त्या जिल्ह्यातील शेवटच्या गावातून येणाऱ्या नागरिकाला संपूर्ण एक दिवस मुख्यालयाच्या ठिकाणी येण्यासाठी घालवावा लागतो आणि म्हणूनच बावीस नवीन जिल्ह्यांची मागणी प्रस्थापित होती. राज्यात एकोणीसशे ऐंशी नंतर दहा नवीन जिल्ह्याची निर्मिती झालेली आहे. सध्या छत्तीस जिल्हे आहेत, तीनशे पंचावन्न तालुके आहेत. मात्र सध्या अस्तित्वात असलेले जिल्हे काही तालुक्यांचे ठिकाण हे भौगोलिकदृष्ट्या गैरसोयीचे असल्याचे सांगून विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांनी त्यासोबतच जनतेने सुद्धा जिल्हा आणि नवीन तालुक्यांच्या निर्मितीची मागणी वारंवार केलेली आहे. सव्वीस पासून ते छत्तीस पर्यंत संख्या कशी वाढली ते आपण पाहूया. राज्यात एकोणीसशे एक्क्याऐंशी ला जालना आणि सिंधुदुर्ग हे नवीन जिल्हे जोडण्यात आले आहे. एकोणीसशे ब्याऐंशी ला लातूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांचा समावेश करण्यात आला आहे. एकोणीसशे नव्वद साली मुंबई उपनगर या जिल्ह्याची निर्मिती करण्यात आलेली आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला वाशिम आणि नंदुरबार या जिल्ह्यांची त्यात भर पडली. तर एकोणीसशे नव्याण्णव साली हिंगोली आणि गोंदिया या दोन जिल्ह्यांची स्थापना करण्यात आली आहे. एकोणीसशे साठ पासून ते एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत महाराष्ट्रात एकूण पस्तीस जिल्ह्यांची निर्मिती झाली. तर मग छत्तीसावा निर्माण झालेला नवीन जिल्हा कोणता, तर पालघर जिल्हा.
एक ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी ठाणे जिल्ह्याचे विभाजन करून पालघर हा नवीन जिल्ह्याची निर्मिती केली होती. तेव्हापासून मात्र गेल्या दहा वर्षात महाराष्ट्रात एकही नवीन जिल्हा अस्तित्वात आला नाही. पण आता मात्र नवीन जिल्हा निर्मितीला वेग आला आहे. दोन हजार अठरा साली फडणवीस सरकारच्या काळात तत्कालीन मुख्य सचिवांच्या समितीने बावीस नवीन जिल्हे आणि एकोणपन्नास नवीन तालुके तयार करण्याचा प्रस्ताव मांडला होता. आता पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री झाल्याने त्यातील बहुतेक जिल्ह्यांची घोषणा प्रत्यक्षात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. राज्यातील प्रशासकीय गरजानुसार नवीन जिल्ह्याची निर्मिती होणे अत्यावश्यक असल्याचे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले होते. नवीन निर्माण होणारे एकवीस जिल्हे कोणते असणार आहे ते आपण पाहूया. यामध्ये जळगावमधून भुसावळ, लातूरमधून उदगीर, बीडमधून अंबाजोगाई, नाशिकमधून मालेगाव, नाशिकमधूनच कळवण, नांदेडमधून किनवट, ठाणेमधून मीरा भाईंदर, ठाणेमधूनच कल्याण, तर सांगली, सातारा, सोलापूरमधून माणदेश, बुलढाणामधून खामगाव, पुणेमधून बारामती, यवतमाळमधून पुसद, पालघरमधून जव्हार, अमरावतीमधून अचलपूर, भंडारामधून साकोली, रत्नागिरीमधून मंडणगड, रायगडमधून महाड, अहिल्यानगरमधून शिर्डी, तसेच अहिल्यानगरमधून संगमनेर, अहिल्यानगरमधून श्रीरामपूर, तसेच गडचिरोली जिल्ह्यामधून अहेरी असे हे जिल्हे येणाऱ्या नवीन काळामध्ये बनू शकतात. लोकसंख्येच्या आधारावर राज्यातील अठरा जिल्ह्यांचे विभाजन करून नवीन बावीस जिल्ह्यांची निर्मितीचा प्रस्ताव राज्य शासनाच्या पुढे ऑगस्ट दोन हजार पंधरा मध्ये आला होता आणि यावर निर्णय घेण्यासाठी मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली अर्थ, महसूल, नियोजन विभागाचे सचिव, विभागीय आयुक्त यांच्यासह सत्ताधारी आणि विरोधी पक्ष नेत्यांचा समावेश असलेले समिती यावेळी गठीत करण्यात आली होती. नवीन जिल्ह्यांची निर्मिती करताना कोणते घटक विचारात घ्यायला हवेत, कोणते निकष लावायला हवेत, हे सर्व ही समिती बघणार होती. या समितीचा अहवाल चार महिन्यात येणे अपेक्षित असताना समितीचा अहवाल आणि नवीन जिल्ह्यांची निर्मिती हे सर्व काही इतके दिवस अटकून राहिले होते. नवीन जिल्हा निर्मितीचे नेमके फायदे काय आहेत ते आपण पाहूया. प्रत्येक जिल्ह्यांचा आकार कमी झाल्याने प्रशासकीय अधिक चपळ होऊन कार्यक्षम होईल. स्थानिक पातळीवरील नागरिकांच्या समस्या सोडवण्यास चांगला हातभार लागेल. नवीन जिल्ह्यामुळे गावापर्यंत विकास पोहोचेल. पायाभूत सुविधांमुळे स्थानिक विकासाला गती मिळेल. सर्व प्रशासकीय कार्यालये जवळ असल्याने नागरिकांना याचा फायदा होईल. प्रत्येक विभागातील नागरी समस्या जलद गतीने सोडवल्या जातील. सोबतच महाराष्ट्राच्या प्रशासकीय सुधारणा आणि विकासासाठी एक महत्त्वाचे पाऊल असेल. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था अधिक मजबूत होतील. येत्या काही वर्षात या निर्णयामुळे राज्याच्या विकासाला गती मिळेल. नवीन जिल्हा निर्मिती हे नागरिकांच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वाचे वाटत असले तरी यासाठी प्रचंड आर्थिक गुंतवणूक आणि प्रशासकीय पुनर्रचना करावी लागते. नवीन जिल्ह्यांचे मुख्यालय, सरकारी कार्यालय यासाठी सुविधा उभारण्यासाठी मोठ्या भांडवलाची आवश्यकता असते. एक नवीन जिल्हा निर्माण करण्यासाठी साधारणतः तीनशे पन्नास कोटीपर्यंत एवढा अंदाजे खर्च लागतो. जिल्हा निर्माण करणे सोपे असले तरी महत्त्वाचे कार्यालय आणि आस्थापना हा काळजाचा विषय असतो. आर टी ओ कार्यालय, महावितरण व परेशानचे परिमंडल कार्यालय, उपविभागीय कृषी कार्यालय, अतिरिक्त पोलीस अधीक्षक कार्यालय, राज्य परिवहन महामंडळाची म्हणजेच एस टी कार्यालय, शासकीय वैद्यकीय महाविद्यालये तसेच अतिरिक्त सत्र न्यायालय ही कार्यालये या ठिकाणी गरजेचे असतात. नवीन जिल्ह्यांची निर्मिती हे महाराष्ट्राच्या प्रशासकीय आणि स्थानिक विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचे पाऊल असू शकते. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था अधिक मजबूत होतील, नागरी सुविधा नागरी सुविधांमध्ये वाढ होईल आणि राज्याच्या सर्वांगीण विकासाला नवी गती मिळेल, असा आत्मविश्वास या ठिकाणी व्यक्त केला जातो. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा व हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.